नमस्कार, ग्रेटा टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ती गीतेच्या पहिल्या अध्यायातील दुसऱ्या विचारावर आधारित आहे. निष्क्रियता हा उपाय नाही. जर एखादी व्यक्ती कोणतीही क्रिया करत नसेल तर त्याला काहीही न करण्याच्या परिणामांना सामोरे जावे लागते. जर अर्जुनाने युद्धात भाग घेण्यास किंवा दुःख आणि पाप टाळण्यासाठी योद्ध्याचे कर्तव्य बजावण्यास नकार दिला तर तो दुःख आणि पाप यापासून वाचू शकणार नाही. निष्क्रियता किंवा कोणतीही कृती न करणे हा पापांपासून दूर पळण्याचा उपाय होऊ शकत नाही. प्रथम भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या वैयक्तिक प्रश्नांची उपयुक्त उत्तरे दिली आणि नंतर सामान्य समाजाला दिली. कृष्णाने म्हटले की जर अर्जुनाने पापांपासून मुक्त होण्याच्या उद्देशाने युद्ध टाळले तर ती कर्तव्याची उपेक्षा होईल आणि त्याने कर्तव्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल समाज त्याची टीका करेल. मित्रांनो, सियाची कथा आपल्याला विश्वासाने चांगले हेतू बाळगणे, त्यांचा पाठपुरावा करणे आणि पूर्ण करण्याचे महत्त्व समजण्यास मदत करेल. आधीच्या कथेप्रमाणे सिया तिच्या स्वप्नांबद्दल गोंधळलेली होती. तिला अनेक प्रश्न होते जे पहिल्या विचारातच अनुत्तरित होते. तिची इच्छा बिझनेसवुमन व्हायची होती, पण तिच्या नकारात्मक विचारांनी ती निर्णय घेण्यास असमर्थ होती आणि ती खचली होती. आता आजोबा तिच्या शंका दूर करण्यासाठी संवाद साधतील, जसे भगवान कृष्ण अर्जुनाच्या शंका दूर करण्यासाठी बोलले होते. आजोबा तिला म्हणाले, सिया, तुझा हेतू चांगला आहे. जर तू योग्य काम करत असशील तर तुला घाबरण्याची गरज नाही. तुझ्या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी तू प्रामाणिक आणि धाडसी असशील तर यश तुझ्याकडे नेहमीच येईल. बरेच लोक तुला परावृत्त किंवा निराश करतील, परंतु एका व्या एक व्यावसायिक महिला म्हणून तुझ्याकडे स्वावलंबी असण्याची क्षमता असली पाहिजे. जर तू तुझे कर्तव्य पार पाडलेस तर तुझा व्यवसाय भरभराटीला येईल आणि सर्वजण तुझे गुणगान गातील आणि तू केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करतील. तू तुझी स्वप्ने स्वतः पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजेस आणि लोकांच्या मतांनी विचलित किंवा प्रभावित होऊ नयेस. व्यावसायिक महिला बनण्याची तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तू तुझ्या कामावर लक्ष केंद्रित केले पाहिजेस आणि ते प्रामाणिकपणे केले पाहिजेस. तुझे ध्येय साध्य करण्यासाठी तू सर्वतोपरी प्रयत्न करायला हवेस. तू फक्त स्वप्न बघू नकोस, तर तुझ्या यशासाठी कामही कर.
मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की सियाच्या या कथा मनापासून ऐका, कारण ती तिच्या आजोबांकडून ज्ञान आणि अनुभव घेणार आहे. तसेच ती विविध लोकांना भेटून त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्याकडून अनुभवांची शिदोरी घेऊन एक परिपक्व व्यक्ती म्हणून विकसित होणार आहे. मला आशा आहे की तुम्हाला या कथा आणि गीतेचा दुसरा विचार आवडला असेल. कथेसह तिसरा विचार पुढील भागात पाहू. धन्यवाद.